मी सध्या थायलंडमध्येच बँकॉक येथील महाबोधी, सॉरी, धम्मकाय सेंटरमध्ये आहे. माझ्यासोबत अमेरिकेचे भंतेजी आहेत, थायलंडचे भंतेजी आहेत आणि आपले इंडियन भंतेजीसुद्धा इथं या ठिकाणावर आहेत. महाबोधी महाविहाराच्या मुक्तीच्या संदर्भाने मी या ठिकाणावर अमेरिकन भंते आणि थायलंडच्या भंतेजीसोबतसुद्धा डिस्कस करत आहे की महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात गव्हर्नमेंट इंडियनने दिलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणजे जागतिक पातळीवर कशा पद्धतीनं हा विषय नेता येईल याच्यासाठी सातत्यानं विशेषतः महाराष्ट्र, मराठवाडा, नांदेडच्या वतीनं या ठिकाणावर करण्यात येत आहे. जागतिक लेवलवर म्हणजे याची चर्चा झाली पाहिजे. गव्हर्नमेंट सरकारने या जगातील बौद्ध भिक्खूंचं आणि उपासक उपासिकांचं श्रद्धेचं असलेलं ठिकाण आहे, ते बौद्धांच्या ताब्यात.